या कार्यक्रमाचं 6वं वर्ष आहे. ज्ञानेश्वर दरवर्षी मला बोलवतो काही ना काही कार्यक्रमामुळे. माझ्या गावी पण कार्यक्रम असतो काका, यावर्षी नाही येतो, त्याला म्हणलं मी आज येणार 100%. तर त्याचं कौतुक करतो आणि जो टीम आहे त्याचं पण अभिनंदन करतो. खरं तर सैनिकांचा कृतज्ञता प्रत्येकाने व्यक्त करायलाच पाहिजे. बरेच करतात पण अशा प्रकारचा कार्यक्रम मोठ्या स्वरूपात व्हावा हे भुसारे सरांनी बोलून दाखवलं, ती गरज आहे. मी तर म्हणेल सर, प्रत्येक माणसाने सैनिक व्हायला पाहिजे, प्रत्येक माणसाने सैनिक व्हायला पाहिजे. आणि प्रत्येक माणूस काही बॉर्डरला जाऊन लढू शकत नाही, परंतु जे सैनिक आपल्या देशाची सुरक्षा करण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालून कुटुंबापासून हजारो किलोमीटर दूर आयुष्य काढतात, त्यागाने आपलं जीवन जगतात, परंतु त्याच प्रकारे आपण पण सैनिक होऊन काही गोष्टी करणं अपेक्षित आहे, त्या गोष्टी मी इथे शेअर करतो. काका, आपण सैनिक होऊन अस्वच्छतेच्या विरुद्ध लढाई करायला पाहिजे. आपण बघतो सगळीकडे प्रचंड घाण आहे, त्याच्याबाबत पण आपण सैनिक होऊ शकतो. व्यसनाधीनता आपल्या समाजामध्ये वाढलेली आहे. आजकालच्या मुलांना युट्यूब म्हणा, व्हॉट्सअप म्हणा, फेसबुक म्हणा, याच्या माध्यमातून वेगवेगळे व्यसन लागत आहेत. व्यसन म्हणजे काय, तंबाखू खाणं, दारू पिणं नाही आहे. आजकालची व्यसनं बघितलं तर ऑनलाईन मटका, ऑनलाईन जुगार, ऑनलाईन 11, टीम 11, प्रचंड मुलं आज कर्जबाजारी होऊन आत्महत्या करतायत. भुसारे सर, तुम्ही सांगितलं आत्महत्या ते लग्नामुळे करत नाही. लग्नाला दुसरं कारण आहे की हे बसून बसून बापाची प्रॉपर्टी गहाण ठेवायला आणि ऑनलाईन जुगारामध्ये हे व्यसनाधीनता वाढलेली आहे. तर ह्याच्यामध्ये पण आपण सैनिक होणं आवश्यक आहे. बॉर्डरला जाऊन लढणारे जरी असतील तरी आपण पण त्यांचा एक अंश होऊन मला वाटतं की आपण सैनिक बनायला पाहिजे. आणि जेव्हा प्रत्येक भारतीय कुठल्या ना कुठल्या बाबतीत सैनिक बनेल त्या दिवशी मग खरा सैनिकाचा सन्मान आपण करू असं वाटतं. आपण सैनिकाचं कौतुक करायचं पण आपल्यामध्ये त्यातला एक पण गुण घ्यायचा नाही, हे फार चुकीचं आहे असं मला वाटतं. आपल्या सैनिकांना खरी कृतज्ञता तीच असेल की आपण आपल्यामधला एक सैनिक जागा करून कुठल्या तरी एका क्षेत्रामध्ये, जसं काकांनी पाण्यामध्ये काम केलं है ना, कोणी अस्वच्छतेच्या विरुद्ध उभं राहील, कोणी व्यसनाच्या विरुद्ध उभं राहील, असं प्रत्येकाने इथं बसलेले मोजके जरी असतील तरी प्रत्येकाने, मागे पण बसलेले मोजके जरी असतील तरी या प्रत्येकाने मला वाटतं की सैनिक बनावं आणि कुठल्या तरी एका गोष्टीच्या विरुद्ध आपला लढा उभा करावा. आणि हीच खरी सैनिकाला आपली कृतज्ञता असेल, हीच खरी सैनिकाला खरी आपली म्हणजे भेट असेल. इथं जमलेल्या सर्व सैनिकाला, त्याच्या कुटुंबियाला, सर्वांना मी अभिवादन करतो, सगळ्यांना शुभेच्छा देतो. आपण करत असलेलं काम मोठं आहे. ज्ञानेश्वर आणि त्याच्या पूर्ण टीमला पण अभिनंदन करतो. मला बोलवलं त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो.